नमस्कार मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना ती म्हणजे पाच दिवस दिवाळीची सुट्टी शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेली आहे. काल आपण त्या संदर्भातील शिक्षण विभागाकडून आलेलं परिपत्रक पाहिलं होतं आणि आज आपण पेपरमध्ये आलेली न्यूज पाहतोय. या न्यूजमध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की शाळांना बारा ते सोळा नोव्हेंबरपर्यंत दिवाळी सुट्टी देण्यात आलेली आहे. या दरम्यान पाच दिवस ऑनलाईन शिक्षण देखील बंद राहणार आहे. त्यामुळे पूर्णपणे शाळा बंद असणार आहेत आणि आपले शिक्षण देखील पाच दिवस बंद असणार आहे. पाच दिवसामध्ये आपण थोडंसं ह्या शिक्षणापासून विश्रांती घेणार आहोत आणि पुन्हा एकदा नव्याने अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. पाच दिवसानंतर पुन्हा हे सगळ्या गोष्टी सुरू होतील आणि दुसरी एक शाळा सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आणि दहावी बारावीच्या परीक्षांच्या संदर्भामध्ये शिक्षण विभागाची जी काही बैठक होती त्या बैठकीत काही निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्याचीही माहिती आपल्यापर्यंत लवकरच उपलब्ध होईल. त्यानंतर आपण ती माहिती आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी असणाऱ्या शैक्षणिक माहितींच्या सोबत. तोपर्यंत नमस्कार.